संत गजानन महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. पालखीसोबत 700 वारकरी तर वारकऱ्यांचा 33 दिवसांचा पायी प्रवास. चंद्रभागेच्या तीरी पंढरपुरात होत असलेल्या आषाढ महोत्सवाला हजेरी लावण्यासाठी शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांची पालखी निघाली आहे. सकाळीच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान केलंय. 700 वारकऱ्यांना घेऊन ही पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात शेगावची ही वारी मजल दर मजल करत आषाढ महोत्सवासाठी विठुरायाच्या पंढरपुरात दाखल होणार आहे. त्यासाठी श्री संत Gajanan Maharaj संस्थानकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, संत गजानन महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे, काय वातावरण आहे तिथलं?
प्रज्ञा, नक्कीच आज पहाटे 7 वाजता संत गजानन महाराजांच्या पालखीचे प्रस्थान जे आहे ते पंढरपूर करता झालेले आहे. सकाळी 700 वारकऱ्यांना घेऊन हे पायी दिंडी जी आहे ते पंढरपूरच्या मार्गाने रवाना झालेली आहे. हजारोच्या संख्येने भाविक जे आहे ते आज संतनगरी शेगावमध्ये दाखल झाले होते. आज गजानन महाराजांचा गुरुवारचा दिवस आणि आजच हे संपूर्ण वारकरी जे आहेत मोठ्या संख्येनं संत गजानन महाराजांच्या पालखीसाठी आषाढीच्या एकादशीसाठी रवाना झालेले आहेत. खऱ्या अर्थानं मोठ्या संख्येनं वारकरी जे आहेत ते पंढरीकडे या ठिकाणी प्रस्थान झालेले आहेत आणि 700 वारकरी आहेत.
जी
टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये संपूर्ण वारकरी जे आहेत ते पंढरीच्या दिशेने रवाना झालेले आहेत. खऱ्या अर्थानं हा जो सोहळा आहे आषाढीचा, चंद्रभागेच्या तीरावर संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा जो आहे तो त्या ठिकाणी साजरा होणार आहे. पंढरपुरामध्ये हा सोहळा साजरा करण्याकरता लोक जे आहेत ते या ठिकाणी रवाना झालेले आहेत. काही भाविक देखील या पालखीसोबत काही ठिकाणी चालताना आपल्याला पाहायला मिळतात.
जी
काही वेळानंतर ही पालखी जी अकोला जिल्ह्यामध्ये दाखल होईल, त्यानंतर हळूहळू ही पालखी प्रत्येक जिल्हा या ठिकाणी पार करत 33 दिवसाचा प्रत्येक हा जो प्रवास आहे हे दिंडी करणार आहे आणि हा संपूर्ण 33 दिवसाचा प्रवास करून ही पालखी जी आहे पंढरपुरामध्ये दाखल होणार आहे.
जी जी जी
आषाढीचा जो सोहळा पंढरपुरामध्ये या ठिकाणी साजरा केला जातोय तो सोहळा अनुभवण्यासाठी 700 वारकरी जे आहेत ते आज बुलढाणा जिल्ह्याच्या या संतनगरी शेगावमधून यांनी प्रस्थान केलेलं आहे.
जी जी जी
खऱ्या अर्थानं विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्याकरता गजानन महाराजांची पालखी जी आहे ते 700 वारकऱ्यांना घेऊन निघालेली आहे. त्यामुळे एक मोठा उत्साह जो आहे तो संतनगरी शेगावमध्ये पाहायला मिळत होता.
जी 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
भाविक जे आहेत ते भाविक.